साधूकथांतून व्यक्तिमत्व विकास. संपादन, संकलन आणि लेखन डॉ. कृष्ण माधव घटाटे. प्रकरण 14. एकनिष्ठा. ध्रुवाची कथा कोणाला माहीत नाही? 5 वर्षाच्या ध्रुव बाळाचे जन्मोजन्मीचे तप फळाला आले अन श्री नारदांसारखे भक्तश्रेष्ठ गुरु म्हणून लाभले. वय केवळ 5 वर्षांचे, पण निश्चय आणि एकनिष्ठता केवढी मोठी. मी अढळपद मिळवीनच आणि तेही भगवान विष्णूकडून. उत्तानपाद राजाचा पुत्र ध्रुव एकदा बालसुलभ ओढीनं पित्याच्या मांडीवर बसला, पण सावत्र आईने त्याला दूर लोटले. आपल्या आईला त्याने सारी अपमानकथा ऐकवली अन म्हणाला, कोणी उठ म्हणणार नाही असे अढळपद मला दे. आई सहज बोलली, अरे अढळपद भगवंताशिवाय कोण देऊ शकणार? वनात जाऊन तप केले तर तो प्रसन्न होतो, मागाल ते देतो. पण तप करणे सोपे का आहे? व्यवहारात अपमान सहन करावेच लागतात. असे म्हणून आईने ध्रुवाला जवळ घेतले, तोंडावरून हात फिरवला, पण ध्रुवाचे मनातून अपमान जाईना. त्याने तप करून भगवंताला प्रसन्न करण्याचे ठरविले. तू संसार करुणेच्या देवा, तुझलाची दुःख सांगावे, तुझ वाचून इतरा ते दीनदुःख पसरोनी काय मागावे. तुझ वाचुनी इतरा ते दीनमुख पसरोनी काय मागावे. ध्रुव बाळाने करुणेच्या सागराकडे धाव घेतली. दीन होऊन इतरांकडे तोंड वेंगाडले नाही. तो वनात निघाला. कारण किती क्षुल्लक, साध्या मान अपमानासाठी आपण परमेश्वराकडे धाव घेतो काय? संसारात किती कष्ट होतात, जो तो टचटच बोलत असतो अन आपण वासनेच्या तालावर नाचत असतो. ती वासना आपणाला संसारातून बाहेर पडू देत नाही. श्री गुलाबराव महाराज म्हणतात, संसारी कष्टभारी जो तो बोले टचटच, वासना डाकिणी हे घडी घडी म्हणे नाच. पण ध्रुवाचे जन्मोजन्मीचे पुण्य फळाला आले. निसटून जाणारा क्षण त्याने टिपला, जपून ठेवला अन तो संसाराच्या चाकोरीतून बाहेर पडला. साऱ्या जगाची आई कोणाला निराश करीत नाही. हा तो नव्हे निराशेचा ठाव.
अशा निश्चयाने त्याने वनाकडे धाव घेतली. श्री नारदांनी हे सारे पाहिले. कोणत्याही निमित्ताने का होईना परमेश्वराकडे निघाला ना, त्याला सोडावयाचे नाही. कितीही जन्म का लागेनात त्याचा उद्धार करायचाच, अशी सत्पुरुषांची रीत असते. क्षणाचाही विलंब न करता ते ध्रुवापुढे उभे ठाकले. विचारले, बाळ, कुठे निघालास? ध्रुव बाळाने श्री नारदांकडे बघितले. सत्पुरुषांच्या नजरेतून स्नेह पाझरत असतो. तो सुखावला, आश्वासला. हेच आपला हात धरून भगवंताची भेट करून देतील याची मनोमन खात्री पटली अन त्याने घडलेली सारी अपमान कथा ऐकविली. श्री नारदांनी अडचणींचे डोंगर त्याच्या दृष्टीपुढे उभे केले, पण मृत्यूची दिवटी घेऊन तो निघाला होता. त्याला भय नव्हते. नारदांना हवा तसा शिष्य मिळाला. त्यांनी ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राने अनुग्रह दिला. आसनावर बसविले. मस्तकावर प्रेमाने हस्त ठेवला नि अमोघ आशीर्वाद दिला. तप सुरू झाले. भयावह प्रसंग आले. मोह निर्माण झाले. पण ध्रुवाच्या निश्चयापुढे ते सारे विरून गेले. इंद्र, वरुण, शंकर वगैरे देव आले. त्यांनी हवे ते माग म्हणून विनवले, पण ध्रुवाची एकनिष्ठता भंगली नाही. तो नम्रपणे उत्तरला, मला जे काय हवे ते भगवान विष्णूकडूनच आपण त्यांना पाठवा. आपण त्याचे जागी असतो तर आपली इच्छा पूर्ण करणारा कोणी का असेना, तोच आपला देव असा विचार केला असता आपण आपली कामना पूर्ण करण्यासाठी इतर देवतांच्या दारोदार नवस करीत भटकत असतो. आपल्या इष्टदेवतेत आपली इच्छा पूर्ण करण्याचे सामर्थ्य आहे असे आपल्याला वाटतच नाही. पण ध्रुवाने आपली एकनिष्ठता प्राणपणाने जपली आणि म्हणून भगवान प्रसन्न झाले. आपण परमार्थाचे सोंग आणणारे सामान्य लोक चमत्कार ऐकला की भाळून जातो. आपले उपास्य काय, उपासना कोणती हे सारे विसरून जातो. या ढोंगी प्रकाराचा श्री गुलाबराव महाराजांनी निषेध केला आहे. ते म्हणतात, चमत्कारांमुळे संसारच वाढतो, परमार्थ नव्हे. साधकाने त्यांची इच्छाच करू नये.
इतकेही करून अपेक्षा असेलच तर आपल्या उपास्याकडून चमत्कार हवेत, इतरांकडून नको. एवढी तरी एकनिष्ठता खऱ्या धार्मिकाने पाळावयास हवी. सब संतन है सिर के ऊपर, मेरे हृदिन है गुरुदादू या संतवचनाचा आधार उपासनेला बळ देणारा आहे. त्याची जोपासना हीच एकनिष्ठता. प्रकरण 15. सर्व सुखाचे आगर. संत शिरोमणी तुकोबाराय आपल्या अमृतमय अभंगवाणीत म्हणतात, सुख पाहता जवा पाडे, दुःख पर्वता एवढे. या जगात सुख तिळमात्र असून दुःखाचा डोंगरच पसरला आहे. तरी पण त्या किंचितशा सुखासाठी माणूस अहोरात्र झटतो, तळमळतो, जीवाचे रान करतो, पण खऱ्या सुखापासून तो खूप दूर आहे. त्याला पारखा झालेला आहे. त्याला अखंड सुखाची अखंड इच्छा आहे, पण मिळतं मात्र अखंड दुःख. ज्या संसारात सुखाच्या आशेनं आपण विषयामागून विषय मिळविण्याचे अविश्रांत श्रम घेत असतो, या संसारात विषय मिळतात, पण सुख मात्र विषय मिळता क्षणी निसटून जातं. सुख नाही कोठे आलिया संसारी, वाया हावभरी होऊ नका. सार्वभौम राजा देखील सुखी असतो काय? राजाला देखील अनंत काळजा नि अनंत यातना. रेव्हरंड टिळक वनवासी फूल या खंडकाव्यात म्हणतात, सुख सुख म्हणती परंतु नाही सुख मनुजा ठावे, व्यर्थ मृगजळामागे तृषित त्यांनी नित्य फिरावे. पाण्याच्या आशेनं हरिण मृगजळामागे धावतं, पण ते जल नसून जलाचा आभास असतोय. तसेच संसारातील विषयात सुख आहे असे समजून आपण त्यामागे धावतो, विषय मिळवूनही घेतो, आनंदात निमग्नही होतो, पण सुख मिळविल्याचा तो आनंद फारसा टिकत नाही अन मनाला दुसऱ्या विषयाची ओढ सुरू होते. म्हणजे विषय मिळविण्याच्या आधी विषय नाहीत म्हणून दुःख, विषय मिळविताना होणाऱ्या कष्टांचं दुःख, अन मिळाल्यानंतर तृप्ती होते ती मात्र अल्पकाळ, अगदी क्षणभर, अन पुन्हा दुसऱ्या विषयाचा ध्यास सुरू होतो. जसं भूक लागली की दुःख, स्वयंपाक करण्याचं दुःख, जेवताना मात्र तृप्ती, पण एक पोळी जास्त वाढली की अजीर्णाचं दुःख सुरू. मग झोपेची ओढ, त्यानंतर चहाची ओढ. मन क्षणभर देखील तृप्तीच्या आनंदात स्थिर होऊ शकत नाही. एकामागून एक विषयांची वासना अखंड चालू. याला म्हणायची जीवनाची वाटचाल. घाण्याचा बैल असतो, त्याचेसमोर हातभर दूर एक गवताची पेंढी बांधली असते. पेंढीच्या आशेनं बिचारा चालत असतो, थकून जातो, पण पेंढी मात्र दूरच. असंच आपलं. विषयामागून विषय, भोगामागून भोग मिळविताना थकून जातो. जीवनाची वाटचाल संपून जाते अन शेवटी मागे वळून पाहिलं तर संसाराचा भार वाहताची मेलो असा करुण अनुभव येतो. पण करुणा करणारा दृष्टीपथातही येत नाही. समर्थ प्रश्न विचारतात, जगी सर्व सुखी असा कोण आहे? तेच उत्तर देतात, विचारी मना तूची शोधूनी पाहे. हे मना, विकारांच्या मागे धावू नकोस, विचार कर, मन अंतर्मुख कर, शोध घे अन तुला कळेल की जगात सर्वात सुखी तूच आहेस. एखादा कुत्रा हाड चघळीत असतो. त्याला वाटतं त्या कोरड्या हाडातून रक्त येत आहे. ते रक्त तो मोठ्या आवडीनं चाखत असतो, पण ते रक्त हाडातून येत नसतं, त्याचंच रक्त तो चाखत असतो. त्याप्रमाणे आपल्याला वाटतं विषयापासून सुख मिळतं, पण श्री गुलाबराव महाराजांनी वर्णन केलेली मानसिक प्रक्रिया वेगळी आहे. विषयाची ओढ लागते, वृत्ती विषयाकडे धावतात, विषय मिळाला की एकाग्र होतात. वृत्ती एकाग्र होणे म्हणजे सुखरूप होणे होय. या एकाग्रतेत स्वतःचा आनंद मिळतो, पण वृत्ती बाह्य विषयांच्या ठिकाणी एकाग्र असतात, म्हणून कुत्र्यासारखं आपल्यालाही वाटतं विषयापासून आनंद मिळाला. सुख हा जर विषयाचा स्वभाव असता तर जेव्हा जेव्हा गोड पदार्थ खातो तेव्हा तेव्हा गोडीचा अनुभव येतो. त्याप्रमाणे सुखाचाच अनुभव मिळाला असता, कंटाळा कधीच आला नसता. पण कंटाळा येतो, हेच सुखाचं स्वरूप.
वृत्तींनी बाहेर जाणं सोडलं, त्या अंतर्मुख झाल्या की आत्मस्वरूपात स्वतःच्या ठिकाणी स्थिर होतात अन सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर असा अखंड सुखाचा लाभ हो, असा अखंड सुखाचा लाभ होतो. पूज्यपाद विवेकानंद म्हणतात, दुःखासारखा उत्तम शिक्षक नाही. ते शिकवतं, ते शिकवितं, बाहेर धावू नका, पण आपण शिकत नाही. नामदेव महाराज म्हणतात, सुखासाठी जरी करीशी तळमळ, तरी तू पंढरीशी जाय एक वेळ, मग तू अवघाची सुखरूप होशी, जन्मोजन्मीचे दुःख विसरून जाशी. श्री क्षेत्री पंढरपुरी भक्तांची वाट पाहत पंढरीनाथ उभा आहे, साद घालीत आहे, भक्तांनो या, मला हृदयात स्थान द्या अन सुखाचा ठेवा लुटून न्या. सारांश, संतजनांना सुखाचा शोध लागला, ते स्वतः सुखी झाले अन तो सुखाचा ठेवा सर्वांना मुक्त हस्ताने देण्यासाठी देह कष्टविती उपकारे, परंतु त्यांची कळकळ पुरी करण्यासाठी आपला जीव कासावीस झाला पाहिजे. त्यांच्या पाऊल वाटेनं निघालं पाहिजे. ते हात धरून शेवटपर्यंत नेतील, त्यांच्या सुखात वाटा देतील अन चेतना चिंतामणीच्या गावात जागा देतील. प्रकरण 15 येथे समाप्त. प्रकरण 16. झडझडोनी वहिला निघ. इंद्रायणीच्या पवित्र परिसरात वसलेल्या आळंदी क्षेत्रीया प्रसिद्ध सुवर्ण पिंपळ, त्याच्या खाली ओट्यावर विचारमग्न झालेले किशोरावस्थेतील ज्ञानदेव. समोरच जुनाट शिवालय, सिद्धेश्वर मंदिर. साऱ्या जगातील भोगांचं चिताभस्म लावून चिंतामुक्त झालेले आणि इतरांनाही चिंतामुक्त करणारे भगवान शंकर. त्यांच्या सहवासात जगाविषयी उदासीन झालेले ज्ञानियांचे राजे स्वतःला हरवून बसलेले आहेत. संध्याकाळ संपून गेलेली आहे, पण अजूनही ज्ञानदेव घरी आले नाहीत. म्हणून शोधित शोधित पितृस्थानी अन गुरुस्थानी असलेले निवृत्तीनाथ पिंपळाच्या पारावर आसनस्थ झालेल्या ज्ञानोबाला पाहतात. आपण शिकविलेली उदासीन वृत्ती साकार झालेली पाहून मनोमन सुखावतात अन विचारतात, ज्ञानोबा, एवढा कुठल्या विचारात गढून गेलास, उदास दिसतोस?
दादा, मनात विचार येतो, आम्रवृक्षाची फळे गोड का अन या सोनेरी अश्वत्थाची फळे कडू का? बीजं तर एकाच भूमीत पडतात. वर्षाधारा पण सर्व धरेवर सारख्याच बरसतात. मग असं का? जगातील विषमतेचं, सुखदुःखांचं कारण काय? अरे मी निवृत्ती, कडू काय अन गोड काय, मला कसं उमजणार? तू तर ज्ञानदेव, ज्ञानानं शोधून पहा म्हणजे सापडेल. खरंच आहे. सुख आणि दुःख या भावांच्या अतीत गेलेले, समदृष्टी वृत्तींनी रहित झालेले निवृत्तीनाथ कडूगोडाची, सुखदुःखांची विषमता कशी पाहणार? पण त्यांनी ज्ञानदेवांची वृत्ती हेरली. उदासीन हे वृत्ती जीवी धरावी, जगाविषयी उदासीनता धारण करावी हे संतवचन सार्थ झालं होतं. पण त्याच्या पुढील पायरी पंढरीच्या पांडुरंगाच्या सुखात निमग्न होण्याची दूर होती. मोठ्या भावानं लहान भावाला पंढरीला नेलं. विटेवरचं सुखाचं आगर डोळे भरून दाखविलं. नामस्मरणाच्या प्रेमरंगात स्वतःला हरवून बसलेले नामदेव दाखविले अन ज्ञानानं आलेली विरक्ती प्रेमभक्तीत विरून गेली. आत बाहेर अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तिन्ही लोक, या संतांच्या ब्रीदाची त्यांना आठवण झाली. शांतरसात न्हाणेल्या ज्ञानदेवांनी भक्तिप्रेमाचं पान केलं अन ज्ञानदेवीतून शांतरसाचं वाटप सुरू केलं. तर अनुभवाचं अमृत जीवनमुक्तांना खुलं केलं. चेताना चिंतामणीच्या गावचा चिंतामणी सर्वांनाच मिळावा यासाठी आपल्या प्राकृत भाषेचं कसब पणाला लावलं अन स्पष्ट शब्दांत समर्थपणे सांगितलं, येथं अंतरंगची अधिकारी आहे, परंतु एरलोक वाक्चातुर्ये होतील सुखिया. इतरांना वाक्चातुर्याने मोह पडेल अन हळूहळू तेही परतत्वाच्या स्पर्शानं पुनीत होतील अन त्यांनाही परमार्थाचा अधिकार मिळेल. परंतु तातडी करा.
झडझडोनी वहिला निघ, इये भक्तीचिये वाटे लाग, जेणे पावसी अव्यंग निजधाम माझे. जागे व्हा. जीवनाची संध्याकाळ येण्यापूर्वीच घाई करा. महाप्रयाणाला निघा. येता जाता, उठता बसता, कार्य करिता समस्तांची लज्जा सोडून नामस्मरण करा. नामरूपाचा मेळ घाला. बाहेरच्या सुखाकडे धावणाऱ्या प्रेमाला आतली वाट दाखवा. जीवनाच्या शेवटच्या संध्याकाळी तरी गुलाबराव महाराज म्हणतात त्याप्रमाणे, त्यजुनी काम आज श्याम दृष्टी पाहिला, ज्या स्थळी मी जाई तेथ नित्य राहिला, अशा अमृताच्या अनुभवाची आस लागू द्या. प्रकरण 16 येथे समाप्त. साधूकथांतून व्यक्तिमत्व विकास. संपादन, संकलन आणि लेखन डॉक्टर कृष्ण माधव घटाटे.